जिजाऊ मासाहेब आणि उभ्या हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी महाराष्ट्रातील माणसांना जगावं कसं हे शिकवलं. नंतर महाराष्ट्राच्या मातीला, मातीच्या प्रत्येक कणाला आणि मातीत जगणाऱ्या प्रत्येक माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत कसं लढावं हे शिकवणारे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज आणि ज्यांच्या जयंतीनिमित्त मी आज येथे उभे आहे असे उभ्या महाराष्ट्राला एक शाहीर म्हणून परिचित असणारे, तसेच कथा आणि कादंबरी हे साहित्य प्रकार ताकदीने हाताळणारे अण्णाभाऊ साठे यांना मी विनम्र अभिवादन करते व माझ्या भाषणास सुरुवात करते. तू गुलाम नाहीस, तू गुलाम नाही, तू या वास्तव जगाचा निर्माता आहेस. तू गुलाम नाही, तू या वास्तव जगाचा निर्माता आहेस, असे क्रांतिकारी संदेश देणारे तुकाराम साठे हे उभ्या महाराष्ट्रात अण्णाभाऊ साठे म्हणून परिचित आहेत. त्यांचा जन्म अस्पृश्य व मातंग अशा समाजात जन्माला आले व या महाराष्ट्रात एक अमूल्य शिकवण देऊन गेले. मित्रांनो, लोकांना जे मान्य नव्हते ते लोकमान्य झाले. मित्रांनो, लोकांना जे मान्य नव्हते ते लोकमान्य झाले. ज्यांच्या हातात तलवार आली ते छत्रपती झाले. ज्यांच्या हातात तलवार आली ते छत्रपती झाले. 18 तास वर्गाच्या बाहेर बसून अभ्यास करून विश्वरत्न झाले. पण फक्त या जगात 1.5 दिवस शाळेत जाऊन अण्णाभाऊ साहित्यरत्न व लोकशाहीर झाले. पण फक्त या जगात 1.5 दिवस शाळेत जाऊन अण्णाभाऊ साहित्यरत्न व लोकशाहीर झाले. मित्रांनो, जर 1.5 दिवस शाळेत जाऊन लोकशाहीर होत असतील तर आपण 10-10 आणि 12-12 वर्ष शाळेत जाऊन एक आदर्श नागरिक होऊ शकत नाही? होऊ शकतो. जर आपण थोर महापुरुषाचे आदर्श समोर ठेवले तर आपण होऊ शकतो. पण सध्या तरी असं होताना दिसत नाही. अण्णाभाऊंनी त्यांचे उभे आयुष्य चिरानगराच्या झोपडपट्टीत काढले व तेथेच त्यांच्या एकापेक्षा एक श्रेष्ठ कलाकृतींची निर्मिती झाली. अण्णाभाऊ म्हणतात, आपण जरी गल्लीच्या वस्तीत राहत असलो तरी आपलं मन स्वच्छ असलं पाहिजे. अशा या थोर महान व्यक्तीचे निधन 18 जुलै 1969 रोजी झाले. पण त्यांनी जे आपल्याला साहित्य दिले आहे ते नेहमीच अजरामर आहे. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.